ब्लॅक पॅंथर पक्ष चंदगड विधानसभा निवडणुकीत उतरणार. शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांसाठी उमेदवारीचा निर्धार. चंदगड मतदारसंघातील वंचित समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी पक्षाचे प्रयत्न. ब्लॅक पॅंथर पक्षाने चंदगड विधानसभा मतदारसंघात शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी आणि पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षाचा उमेदवार उभा करण्याचा निर्धार केलाय. या निर्णयाची घोषणा पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत करण्यात आली. अध्यक्षस्थानी ब्लॅक पॅंथर पक्षाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक दीपक कांबळे होते. बैठकीत बोलताना दीपक कांबळे यांनी सांगितलं की ब्लॅक पॅंथर पक्षाने चंदगड मतदारसंघात गेल्या अनेक वर्षांपासून विविध समाजोपयोगी कामं केली आहेत. पक्षाने वंचित समाजाच्या न्यायासाठी आंदोलनं केली असून त्यामुळे नागरिकांना शासन दरबारी न्याय मिळवून देण्यात यश आलंय. त्यांनी मतदारांना सुज्ञ मानत शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचे समर्थन करण्यासाठी आणि त्यांची चळवळ जिवंत ठेवण्यासाठी पक्षाचा उमेदवार उभा करणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलंय. बैठकीत तालुका निरीक्षक विष्णू कांबळे यांनी स्वागत केलं, तर तालुका युवा अध्यक्ष रामदास कांबळे, गोव्याचे अध्यक्ष मनोज कांबळे, महिला तालुका अध्यक्षा सुप्रिया शिंदे, माजी सरपंच नारायण किरमिटे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांनी एकमुखी पाठिंबा देत आजपासूनच प्रचाराला सुरुवात करण्याचा निर्धार केलाय. बैठकीचा समारोप शिवाजी कांबळे यांनी आभार प्रदर्शन करून केला.